या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक. पुराणातील वांगी आणि इतिहासांचे चुईंगम. काही बिंडोक लोक अण्णा हजारे यांच्यावर आरोप करतात की हे भाजपचे हस्तक आहेत. जर तसे असेल तर त्यांनी स्वतः काँग्रेसचे हस्तक बनून काम केले पाहिजे. अण्णा इतकेच हातपाय, डोके, मेंदू प्रत्येकाला आहेच, तर तो चालवला पाहिजे. पण जे संशयी वृत्तीचे निष्क्रिय लोक आहेत ते कोणालाही काहीही दोष देऊन आनंद मानतात. त्याऐवजी अण्णा हजारे यांना भेटून खात्री करून घेतली पाहिजे की ते कोणाकोणाचे हस्तक आहेत. जे अण्णा हजारे यांनी उघड उघड काम केले त्याचा अभ्यास, परिणामांचा अभ्यास न करता जे माहिती नाही, खात्री नाही त्याची मात्र चर्चा करतात. उचलली जीभ लावली टाळ्याला. असाच प्रकार गांधी नेहरूबाबत मूर्ख लोक देश करतात, द्वेष पसरवतात, माती भडकवतात. इतिहासाचा अभ्यास सोबत तार्किक शक्त्यांचा विचार न करता म्हणतात की फाळणीला जबाबदार हेच आहेत. जसे देश म्हणजे एक बिस्किट आहे, अर्धे याला आणि अर्धे त्याला. दोन देशांची फाळणी होताना किती यातना होतात, वेदना होतात याचा अनुभव पाकिस्तान बांगलादेश फाळणीवरून आला आहे. फाळणीपूर्वी खूप नरसंहार झाला, अत्याचार, बलात्कार झाला, याचा इतिहास तर ताजा आहे. एकोणीसशे एकाहत्तरचा. आत्ताच मणिपूरमध्ये फक्त दोन जमातीमधील आरक्षणाबाबतचा वाद हिंसाचार, अत्याचार, बलात्कारापर्यंत पोहोचला आहे. तर मग भारतात गांधीविरोधी लोकांची सत्ता आहे, वाद का मिटवत नाहीत? काही वर्षांनी बिंडोक माणसं म्हणतील हा नरसंहार, हा अत्याचार, हा बलात्कार नरेंद्र मोदींनी घडवून आणला होता. तेव्हा यांची उत्तरे कशी देणार? जर खरी उत्तरे द्यायची असतील तर अशा लोकांनी मणिपूरमध्ये जाऊन परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. का आणत नाहीत असे मोदींना भेटून विचारले पाहिजे. सशक्त असताना प्रधानमंत्री असशक्त कसे काय? अनेक बिंडोक लोक इतिहासातील घटनांचे उलटसुलट दिशेने अर्थ लावतात. आपल्या सोयीनुसार, आपल्या जातीला, आपल्या धर्माला अनुसरून अर्थ लावतात. जाती धर्मात तेढ निर्माण करतात. कदाचित तेढ निर्माण करून आग लावून पोळी शेकण्याचा उद्देश असू शकतो. कोणतीही घटना, युद्ध वगैरे घडते, त्यांचे प्रत्यक्षदर्शी विविध अंगाने पाहतात. ज्याला जितके दिसते तितकाच तो त्यांच्या घटनांची जुळवणी करतो. ढाचे के आधार पर कहाणी लिहितो. असे एखादे पुस्तक हाती पडले की मग वाचकांच्या डोक्यावर, मेंदूवर, विचारांवर परिणाम होतो. जसा परिणाम झाला तशी भाषा बोलतो. याच घटनेवर आणखी कोणी दुसऱ्याचे पुस्तक लिहिले तर ते तिसरा कोणी वाचतो, त्या वाचकावर परिणाम होतो, तशी भाषा तो बोलतो. म्हणजे घटना एकच आणि अर्थ वेगळे, असे का होते? कारण एकच बाजू पाहिली आणि वाचली तर तेच तुणतुणे वाजवणे. आता फक्त बिंडोक नव्हे, अर्धशिशी लोक सुद्धा इतिहासातील घटनांचा सोयीनुसार अर्थ लावून वाद घालत आहेत. पण वर्तमानातील घटनांकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष करीत आहेत. इतिहासातील घटना तशाच वर्तमानातील घटना, पण आजचे इतिहासकार, साहित्य आपल्या सोयीसुविधांचा विचार करून किंवा लाभ घेऊन या घटनांकडे दुर्लक्ष करीत आहेत. असे भयग्रस्त आणि लोभग्रस्त लोक वर्तमानातील घटनांचा अभ्यास करण्यासाठी मेंदूंचा वापर करत नाहीत.
वर्तमानाला घाबरलेली आणि इतिहासावर चर्वण करणारी माणसे बुद्धिमान, उच्चशिक्षित, प्रामाणिक नसतातच. गांधीजी त्यावेळच्या वर्तमान विरोधात लढले. जयप्रकाश नारायण आणि अण्णा हजारे त्यावेळच्या वर्तमान विरोधात लढले. पण नाटकवाले, सिनेमावाले, प्रवचनकार, कीर्तनकार, साहित्यिक मात्र पुराणातील किंवा इतिहासातील लढाई लढत आहेत. ही भयग्रस्त आणि भूकग्रस्त मानसिकता आहे. बिनडोक लोकांना आपापसात भिडवून, लढवून मारण्याचा त्यांचा उद्देश असू शकतो. वर्तमानाचे भान न ठेवता इतिहासाचे चुईंगम चघळणे हे भित्रेपणाचे लक्षण असते. वर्तमानाकडे दुर्लक्ष करण्यासाठी पुराणातील वांगी खाणे हे पोरकटपणाचे लक्षण असते. इतिहास वाचला पाहिजे, पण प्रेरणा घेण्यासाठी पुराण वाचले पाहिजे, पण ज्ञान घेण्यासाठी. शिवराम पाटील, महाराष्ट्र जागृत जनमंच, जळगाव. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.